हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये। तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल। तर आज आहे संडे आणि आता वाजलेत पाच, तर इथूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे। तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा। तर आता चहा वगैरे बनवते आणि काही फु फुलांची झाडेसुद्धा आणायची आहेत। बरेच दिवस म्हणते आणायची पण काही झालंच नाही। तर आज म्हटलं आणावं, कारण जी खिडकी आहे ना किचनमधली तिथं ग्रिल आहे, मग त्याच्यावरती मी झाडे लावू शकेल त्यासाठी। आणि छान वाटतं झाडे वगैरे असल्यापासून। जसं घराचं काम झालं तेव्हापासून मी म्हणते झाडं आणायची झाडं आणायची, पण काही झालंच नाही। नाही म्हटलं तर आम्ही इथं घराचं काम होऊन पाच सहा महिने तर झालंच असेल, तर एवढं खूप दिवस झालं। तर म्हटलं आज ते करावं। तर चला चहा वगैरे घेतो। तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा। तर चला व्हिडिओला करते सुरुवात। तर चला तर आता पाच वाजलेत आणि इथूनच व्हिडिओला सुरुवात करते। तर आता चहा वगैरे ठेवते। अन्वीलासुद्धा चहा दूध प्यायचं होतं आणि मी सुद्धा आता चहा वगैरे पिते, कारण आता बाहेर जायचं आहे आणि घरातलं सुद्धा सर्व आवरले, फक्त आता बाहेर हे झाडे आणायचेत आणि मातीसुद्धा आणायचे। बघू आता कसं कसं काय काय होते, कसं भेटतेत काय। तर चला तर आता इथं झाडे बघत होतो, इथं पण छान होती आणि जास्त म्हणजे फुलांची मला पाहिजे होती, कारण पूजा वगैरे करताना चार पाच रोज फुलं भेटली तरी खूप झालं, रोज आपलं फ्रेश। तर त्यासाठी मी फुलांची झाडे बघत होती जास्त करून आणि शोची सुद्धा होते, तर म्हटले एक दोन शोची सुद्धा घ्यावी, पण ने जाताना न्यायचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर आता दुसऱ्या दुकानात आलो, तिथं पण घेतली दोन झाडे घेतली, एक जास्वंदीचं आणि एक गुलाबाचं। पण इथं जरा स्वस्त वाटले आम्हाला तिथल्यापेक्षा, कारण रोपंसुद्धा छान होती आणि प्राईससुद्धा त्याची कमी होती। तर आणि बरेच म्हणजे वेगवेगळे रोपं होती। तर इथं म्हटलं आता मोगऱ्याचं झा एक रोप घ्यावं आणि मातीसुद्धा घ्यायची होती. तिथं माती वीस रुपये किलो होती, तर इथं दहा रुपये किलो होती, म्हणजे डबल पैसे तिथं घेत होते. त्यामुळे कुठली पण वस्तू घेताना एक दोन दुकाने हिंडायच पाहिजे, जेणेकरून आपल्यालासुद्धा प्राईस कळते, कमी जास्त इकडं तिकडं होते. तर चला आता इथंसुद्धा बघतो.
जे आवडेल ते घेईल आणि चार पाच रोपे घेईल, कारण एवढी काही जाणार नाही रिक्षा वगैरे. आणि तिथून मग जिथून रिक्षातनं उतरतो तिथून सुद्धा चालत जावं लागतं आमच्या घरापर्यंत, त्यामुळे मातीचं सुद्धा वजन जास्त असतं. तर म्हटलं बघूया थोडे थोडे तीन चार रोपं घेऊन जाता येतील, तर बघूया आता काय काय घेते काय काय नाही, हे घरी गेल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता आलेलो आहे घरी आणि खूप हालत बेकार झाली, कारण मातीचं खूप वजन लागत होतं आणि रिक्षासुद्धा लवकर भेटली नाही. सहा किलो माती आणली, सहा सात किलो तरी असेल आणि काय झाडांचं वजन. तर चला आता व्यवस्थित असं सात वाजलेत आणि माझ्याकडे काय कुंड्या वगैरे नाहीत, पण काय मी ज्या बॉटल असतात ना आपल्या बिसलरी मोठ्या, त्या ते ठेवलेले दोन फुटलेल्या होत्या, तर म्हटलं त्याच्यामध्येच लावता येतील, कारण जेवढी जागा जास्त असेल म्हणजे मुळे पण जास्त फुटतात आणि झाडंसुद्धा मोठी होतात, त्यासाठी म्हटलं मोठ्या ह्याच्यातच लावावे. तर चला आता एक एक काढून व्यवस्थित. आणि हे एक मी शोपीससाठी आणलेलं आहे, हे फक्त घरातच म्हणजे त्याला ऊन वगैरे लागून नाही द्यायचं. तर हे म्हटलं इथं टेबलावर छान वाटेल म्हणून त्यासाठी ही एक कुंडी चिनी मातीची आणि हे एक झाड आणलेलं आहे. तर काही तर नाव सांगितलेलं माझ्या काही लक्षात नाही आता. त्याला पिंक कलरची अशी फुलं येते, छान होते, पण आता एक फुलं आलं तर ते पण पिशवीमध्ये हे होऊन गेलं, त्यामुळे ते तसं दिसतंय. तर त्याच्यासाठी एक इथं छान वाटेल म्हणून हे आणलेलं आहे, सावलीत आपलं वाढतं आणि अशा पद्धतीने एका साईडला ठेवलेलं आहे मंदिराच्या साईडला कोपऱ्यात, आणि मस्त वाटतं म्हणून छान वाटलं. बघू आता कसं येतंय कसं नाही, पण आता तर छान दिसतंय <laughs> नवीन नवीन. तर चला आता बाकीचीसुद्धा लावून घेते, कारण मला लावल्याशिवाय काही चेन पडणार नाही. तर स्वयंपाकसुद्धा आवरायचा आहे, पण हे सगळं झाल्यानंतर स्वयंपाक करते. पण आता इथं काय झालं, बॉटल मला कापायची होती, कारण जे तोंड आहे ती साईड म्हणजे वरचा भाग बॉटलचा कापून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये लावता येईल त्यासाठी. तर पटपट करायला गेलं की काय ना काय काम वाढून बसतं. तर आता सिलेंडर संपलेला आणि आता सिलेंडर जोडायचा होता. सिलेंडर जो जोडायचं म्हटलं की खूप मोठं असं काम वाटतं मला, फक्त त्याला एक दोन <laughs> मिनटं पण लागत नाहीत, पण खूप मला ते सिलेंडर ब टाक सिलेंडर टाकी बाहेर काढा, परत हे ठेवा, बरंचसं हे. मग चला आता सिलेंडर टाकीसुद्धा जोडलेली आहे आणि आता चाकू गरम करते आणि गरम झाल्यानंतरच ती बॉटल कापणार आहे, कारण बॉटल खूप जाड आहे. असं बघितलं मी कापून पण काही कापत नाही, तर म्हटलं चला आता चाकूच गरम करून हे करावं, बॉटल क कापून घ्यावी. तर आता दोन चाकू ठेवलेत, एक गरम झालं की दुसरा. आता चाकूची काय वाट लागते बघा. तर म्हटलं गॅस पण जो हे होईल, जास्त हे वेस्ट जाईल म्हणून म्हटलं एक चाकूने कापलं की दुसरा चाकू गरम होतोय तोपर्यंत. तर त्यासाठी पण चाकूची पूर्ण अवस्था बिघडून गेली, नुसता चाकू दोन्ही पण खराब झाले. पण काय आता बॉटल तर कापायची होती. तर फायनली एक बॉटल कापलेली आहे. खूप वेळ गेला, नाही म्हटलं तर पंधरा वीस मिनटं गेले, कारण खूप ते जाड असल्यामुळे लवकर कापत नव्हतं गरम चाकू केला तरी. तर चला आता पहिल्यांदा ह्या मोठ्या ह्याच्यामध्ये म्हणजे बॉटल मोठी आहे तर त्याच्यामध्ये म्हटलं जास्वंदीचं झाड लाव, कारण जास्वंदीचं झाड कसं मोठं किती पण मोठं होतं, त्यासाठी मग म्हटलं हे बरं पडेल बॉटलचंच. तर चला आता हे लावून घेते व्यवस्थित. अजून दोन अजून एक बॉटल आहे आणि हे एका बॉटलमध्ये मग नंतर उद्या कुंडी आणते, मग त्याच्यात लावते. तर आता जेवढ्या आणि माती पण कमी असल्यामुळे एवढे दोनच झाडं लावते, एक हे जास्वंदीचं आणि एक मोगऱ्याचं. तर चला आठ वाजत आलेत आणि पाणीसुद्धा येईल. तर आता हे गुलाबाच्या झाडाला काय मला आता कुंडीच आणावी लागेल. म्हटलं इथं किचनमध्ये ठेवावं, पण इथं ते मोठी बॉटल काय बसत नाही. तर ह्याला म्हटलं आता एक छोटी म्हणजे जेवढी मी तुळशीला आणलेली आहे तेवढी कुंडी आणावी, म्हणजे तिथं गुलाबाचं झाड येईल. आणि हे दोन झाडं अशी लावलेत. तर आता इथलं उद्या ग्रिलमधलं जे काही आहे ते मी सगळं साईडला काढणार आणि हे एका साईडला अशी झाडं ठेवणार, जेणेकरून मला कपडेसुद्धा सुकायला टाकता येतील. नाहीतर मग हे मध्ये ठेवलं ना कपडे वगैरे सुकायला टाकताना प्रॉब्लेम येईल, त्यामुळे एका साईडला ठेवावं लागणार. तर अशा पद्धतीने जे बॉटल होत्या त्या टाकून न देता मी असा क-, कुठेतरी उपयोग केला, जेणेकरून झाडंसुद्धा मोठे होतात जागा जास्त असली की. तर चला आता स्वयंपाक वगैरे आवरते. नाही म्हटलं तर खूप वेळ गेला, दोन तास तर गेले असतीलच. तर झाडं तर लावली उल्हासाने, पण आता हे बघा किती पसारा झालाय आणि अन्वीने बघा कुठला कुठं शोध लावलाय. लहान लेकराच्या किती डोकं कुठं कुठं चालतं, माझ्या क- <laughs> लक्षात नाही आलं, तिच्या लक्षात आलं ते कशाचा आकार झालाय. मला तर खूप हसायला आलं. तर चला आता हे सगळं आवरून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते, कारण आता माती घरात झाली आणि आता हे सर्व घर झाडून मला फरशी पुसल्याशिवाय आता काही पर्याय नाही, कारण सगळीकडे माती झाली. आणि अन्वी मला ओरडत होती, मम्मी तू किती कचरा केलाय, असं केलंय तसं केलंय. जेव्हा मी तिला ओरडती, <laughs> आता ती आज मला ओरडते तेच लक्षात ठेवून, असं करतेत का तसं करतेत का, कारण हे सगळं करताना ती काय घरात नव्हती, बाहेर गेलती खेळायला. आणि आल्यानंतर मग मला म्हणते की चल मम्मी आता पटपट आवर, तू पसारा केला ना आता तूच आवर. <laughs> जसं मी तिला म्हणते ना भांडी वगैरे तिने खेळणी वगैरे जास्त पसारा केला ना, मग तिला पण मी म्हणते ना अन्वी तू केला ना तूच आवर. तर आता तिचं चाललं होतं टी व्ही पाहत पाहत मला बोलायचं. तर चला आता हे सर्व आवरून घेते आणि पाणीसुद्धा आले, तर पाणी भरत भरत हे माझं काम चालले. पाणी काय भरायचं, बादल्या वगैरे जे एक्स्ट्राच्या असतात बाथरूममध्ये तेच भरून ठेवते, बाकीचं मग आपोआप ते टाकीमध्ये पाणी पडतं. तर चला आता घर झाडून घेतलंय आणि आता पुसून घेते अगदी चकाचक. तर चला आता फरशी पुसून घेते. खूप कंटाळा आलाय, कारण येताना पण खूप आपदा झाली आणि आल्यापासून हे बॉटल काप, हे काप, हे झाडं लाव आणि खूप वेळ गेला. वेळ कसा गेला हे सुद्धा कळायला नाही, पण आता नको नको झालं. तर पण आता फरशी पुसते आणि स्वयंपाक करून घेते म्हणजे निवांत. तर चला घेतली बाई एकदाची फरशी पुसून, खूप कंटाळा आलता, पण म्हटलं आता पुसल्याशिवाय काय पर्याय नाही, कारण इथंच झोपा वगैरे आणि जेवायला सुद्धा हे इथंच बसतो. आणि मग ती माती कसं पायाला लागली की जास्तच कचरा किचनमध्ये बेडरूममध्ये होईल आणि हे झाडासाठी एवढा वेळ गेला.
तर चला किचनमधलं सुद्धा आवरले, फक्त आता थोडी भांडी आहे ते आता स्वयंपाक झाल्यानंतरच घासून घेते। तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते। व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा। तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। तर आता स्वयंपाक वगैरे आवरायचा आहे, त्यामुळे इथंच व्हिडिओ थांबवते आणि इथं नवीन झाडापाशी <laughs> व्हिडिओ काढते जेणेकरून झाड पण तुम्हाला दिसेल। तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया आपण अशाच एका छान अशा नवीन ब्लॉगमध्ये। तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.